राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
प्रफुल्लित बालविकास केंद्राचे शिबिर उत्साहात संपन्न. प्रबोधन, व्यक्तिमत्व विकास आणि समाज प्रेरित शिक्षण या त्रिसूत्रीवर आधारित प्रफुल्लित बालविकास केंद्र आयोजित उन्हाळी शिबिर दोन हजार पंचवीस आज अत्यंत उत्साहात आणि गौरवशाली वातावरणात संपन्न झालं. या शिबिराच्या समारोप प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आणि या शिबिराने मुलांच्या अष्टपैलू विकासासोबत सामाजिक जाणीवा, कला, नेतृत्व आणि सहकार्य यांचा संगम साधला. शिबिराच्या समारोपाच्या दिवशी झालेल्या विशेष कार्यक्रमात आरोग्य, उद्योग आणि शिक्षण या क्षेत्रातील तिघा मान्यवरांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर अनिकेत रासकर यांना आरोग्य क्षेत्रातील योगदानासाठी, विक्रम हाबळ यांना उद्योगातील नवोन्मेषी वाटचालीसाठी आणि सुप्रिया धराडे यांना शिक्षण क्षेत्रातील प्रेरणादायी कार्यासाठी गौरवण्यात आले. तसेच बालविकास केंद्र दोन हजार पंचवीससाठी उद्योगपती वैभव पाटील गिरगावकर यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली. या पुरस्कारामुळे कार्यक्रमास एक वेगळीच प्रतिष्ठा लाभली. या कार्यक्रमात स्थानिक महिला बचत गटांच्या प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला आणि उपस्थित महिलांसाठी एक मिनिट स्पर्धा घेण्यात आली. त्यानंतर रंगतदार लकी ड्रॉ जाहीर करण्यात आला. त्यामुळे वातावरणात उत्साह निर्माण झाला होता. केंद्राच्या अध्यक्षा अल्फिया बागवान यांनी आपल्या भाषणात शिबिराच्या उद्दिष्टांवर प्रकाश टाकताना महिलांना पुढे यायला प्रेरित केलं. भविष्यात महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी असे अनेक उपक्रम सातत्याने राबवले जातील, असेही त्यांनी सांगितलं. आणि या शिबिरात तीनशे वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. लाठीकाठी, झुंबा, सूर्यनमस्कार, ध्यान, वाचन, संभाषण कौशल्य, मजेशीर खेळ, स्विमिंग असे विविध उपक्रम पार पडले. शिबिराच्या समारोप प्रसंगी सहभागी सर्व विद्यार्थ्यांना डिजिटल प्रमाणपत्र देण्यात आले. या शिबिरास पालकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला आणि अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देताना अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. संस्थापक विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी आपल्या मनोगतातून स्पष्ट केले की या शिबिरामागचा उद्देश कल मुलांच्या कलागुणांना वाव देणे, नेतृत्व गुण विकसित करणे, त्यांना सकारात्मक दिशेने प्रेरित करणे हा होता. समाजात परिवर्तन घडवण्यासाठी अशा उपक्रमांची नितांत गरज आहे, असंही त्यांनी आवर्जून नमूद केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे दक्षिण उपशहर प्रमुख प्रदीप पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश पाटील यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी राजाराम हायस्कूलच्या व्यावसायिक शिक्षिका दीपाली पाटील, विलास पाटील, अनिता पाटील, शिवानी पाटील, शबाना बागवान, प्रिन्स पाटील, श्री पाटील यांच्यासह विविध कार्यक्रमां मान्यवरांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सना मुल्ला, नुजत मुल्ला यांनी अत्यंत प्रभावीपणे पार पाडले. संपूर्ण शिबिराचे नियोजन रेश्मा काटकर यांनी यशस्वीपणे हाताळले. शिबिराच्या यशामध्ये बिस्मिल्ला नदाफ, राजवर्धन अबदार, सिद्धेश चिले, करिश्मा बागवान, सानिया बागवान, शीतल यादव, कृष्णाई पाटील, वर्धा यादव, क्षितिजा पाटील आणि माधुरी टेके यांचे विशेष योगदान लाभले. स्पेशल रिपोर्ट, राष्ट्रप्रथम, कोल्हापूर.